नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरं तर ऊस, कापूस आणि कांदा ही महाराष्ट्रातील प्रमुख नगदी पिकं आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये कांद्याचं उत्पादन हे विक्रमी प्रमाणात होत आहे. चांगल्या आकाराचा, चांगल्या रंगाचा आणि चांगल्या वजनाचा कांदा याला बाजारामध्ये नेहमी चांगल्या प्रमाणात मागणी असते. यासाठी गरज आहे कांदा लागवड करताना जातीवंत आणि शुद्ध बियाणं निवडण्याची. बियाणं निवडण्यासाठी बीजनिर्मिती जी प्रक्रिया आहे ती फार महत्त्वाची आहे आणि यासाठी जे व्यवस्थापन करायला पाहिजे ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि कांदा उत्पादक शेतकरी बंधू भगिनींनी हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच आजचा आपला कृषीदर्शन कार्यक्रमाचा जो विषय आहे तो आहे कांदा बीजोत्पादन. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत श्री उद्धव आसाराम खेडेकर सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
ते मुक्काम पोस्ट शिवणी, तालुका आणि जिल्हा जालना या ठिकाणी कांदा बीजोत्पादक शेतकरी, प्रगतशील शेतकरी म्हणून ते कार्यरत आहेत. अनेक वर्षांपासून ते कांदा बीजोत्पादक शेतकरी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभरात, देशभरात त्यांची एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली आहे आणि अतिशय सखोल आणि गाढा अभ्यास त्यांचा या विषयाला अनुसरून आहे आणि त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रीय स्तरावरील 3 विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे आणि हे तिन्ही पुरस्कार माननीय राष्ट्रपती महोदय यांच्या हस्ते त्यांना देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा विशेष मानाचा पुरस्कार कृषीभूषण पुरस्कार सरांना विविध सामाजिक संघटनांकडून सुद्धा वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये जी चर्चासत्र असतात कांदा या विषयाला अनुसरून, यामध्ये सुद्धा ते सक्रियपणे सहभागी होऊन शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करत असतात. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सुद्धा त्यांना विशेषरित्या सहभागी करून त्यांचं मत नोंदवलं जातं. असे अनुभव संपन्न श्री खेडेकर सर कार्यक्रमात मार्गदर्शन करतील. सुरुवातीला आपण काय सांगाल की कांदा पिकाची जी पार्श्वभूमी आहे याविषयी आपण काय माहिती द्याल?
कांदा हे पीक भारतामध्ये मागील 5000 वर्षापासून घेतलं जातं आणि कांद्याचं दुसरं म्हणजे की आहारात अनन्यसाधारण असं त्याचं महत्त्व आहे. तर ते आपण जे खवय्ये ज्यांना म्हणतो, तर अशा एक तर चांगल्या चवीसाठी कांद्याचं फार महत्त्व आहे. कारण कांद्या असा कुठलाही पदार्थ नाही की जो कांद्याशिवाय त्याला चव येत नाही.
हो.
तर अशा प्रकारचं हा कांदा आणि त्याचबरोबर नुसता चवीसाठीच नाही तर त्याचे औषधी गुणधर्म पण आहेत की आपल्या जर त्याचा म्हणजे आपण अगदी सखोल जर सांगायचं झालं तर आपल्या रक्तात ज्या गाठी होतात, गुठळ्या होतात आणि ज्याच्यामुळं अटॅक येण्याची शक्यता असते, तर कांद्याच्या सेवनामुळे त्या रक्ताच्या गुठळ्या होत नाहीत असं संशोधनात अंती सिद्ध झालेलं आहे.
बरं.
तर त्यासाठी कांद्याचं महत्त्व आहारामध्ये असणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
खरं तर आपण जालना जिल्ह्यातील शिवणी या गावामध्ये या कांदा पिकाचा अभ्यास करून अनेक वर्षांपासून कार्यरत आहात. आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही या कांदा पिकाकडे वळालात नेमके कसे?
पाणलोटाच्या संदर्भातलं म्हणजे काम आम्ही आमच्या याच्यात करायचो, शिवारामध्ये केलेलं आहे.
बरं.
आणि वॉटर बजेटिंग हा माझा त्याच्यातला सर्वात महत्त्वाचा विषय आहे, पाण्याचा ताळेबंद वापर.
अच्छा.
तर ते करीत असताना मग आपल्याला कुठल्या पिकात कमी पाणी लागेल आणि त्याच्यापासून आपल्याला उत्पादन कसं वाढेल, तर ह्या संदर्भात आम्ही विचारत होतो. आणि त्याच्यात बऱ्याचशा पिकाच्या नंतर माझ्या असं लक्षात आलं की कांदा बीजोत्पादनासाठी खूप आणि खूपच पाणी कमी लागतं आहे आणि त्यापासून आपल्याला म्हणजे उत्पादन मिळतं.
बरं.
म्हणजे मी जर ते तुम्हाला वेगळ्या याच्यात सांगायचं झालं तर आपण जे म्हणजे पाण्याचं संवर्धन किंवा पाण्याची बचत किंवा त्याच्यानंतर म्हणजे पाणी साक्षरता, जलसाक्षरता जी आपल्याला ज्याला म्हणतो आपण ती, आणि आता आम्ही त्याच्या पुढचं म्हणजे प्रॉडक्टिव्हिटी ऑफ वॉटर, म्हणजे आपल्याला जर आपण त्या पाण्याची उत्पादकता कशी वाढवायची ह्या संदर्भात आम्ही आलो.
हो.
म्हणजे उत्पादकता म्हणजे कसं की एक लिटर पाणी आपण एखाद्या पिकाला दिलं तर त्याच्यापासून आपल्याला किती पैसे मिळणार आहेत.
बरं.
तर ह्या संदर्भात अत्यंत कमी पाणी लागणारं हे पीक आहे, त्याच्यामुळं मी या कांद्या पिकाकडे वळवलो.
कांदा बीजोत्पादन हा आजचा आपला चर्चेचा विषय आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याचा जो वाटा आहे तो किती प्रमाणात आहे?
जेवढा कांदा भारतामध्ये उत्पादन होतो त्याच्या 40% उत्पादन एकट्या महाराष्ट्राचं असतं.
बरं.
हां, आणि त्याचबरोबर हे सर्वात चांगलं म्हणजे परकीय चलन मिळवून देणारं पीक आहे. आणि दुसरी गोष्ट, कांदा बीज उत्पादनासाठी जे वातावरण हवामान लागतंय ते महाराष्ट्रामध्ये आहे.
हो.
म्हणजे कांदा पीक तर होतंच, पण बीजोत्पादनासाठी वेगळं हवामान लागतं. म्हणजे त्याचं पोलिनेशन होण्यासाठी जे 35 ते 40 डिग्री तापमान जानेवारी फेब्रुवारीच्या काळामध्ये लागतं ते इथं उपलब्ध असतं. त्याच्यामुळे कांदा बीजोत्पादन संपूर्ण जातीचं म्हणजे ज्या वेगवेगळ्या जाती कांद्याच्या आहेत त्या जातीचं बीजोत्पादन महाराष्ट्रामध्ये होतं आणि महाराष्ट्राचा हा त्याच्यात सिंहाचा वाटा आहे.
बरं. शेतकरी बांधवांनी या कांदा बीज उत्पादनाकडे जे पाहायला पाहिजे ते कशा पद्धतीने याचा विचार करायला पाहिजे?
शेतकरी केव्हाही कुठलंही पीक निवडतो त्यावेळेस त्याला म्हणजे त्याचा पहिला विचार असतो की त्याच्यापासून किती त्याला उत्पन्न मिळणार आहे.
बरं.
आणि शेती करीत असताना पुन्हा आपल्याजवळ काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आपल्याकडे जे घटक आहेत म्हणजे शेतीला जे लागणारे आहेत माती, पाणी, हवामान, सूर्यप्रकाश हा कसा मिळतो, तर ही याची उपलब्धता कशी आहे, त्याच्यानंतरच आपण त्या पिकाकडे वळतो. तर मग शेतकऱ्यांनी आपल्याकडे ह्या चारही गोष्टी उपलब्ध आहेत, म्हणजे आपोआप निसर्गाने दिलेले आपल्याकडे जमीन आहे, म्हणजे वडिलोपार्जित आलेली असेल, कोणती असेल ती जमीन आहे, पाण्याची उपलब्धता आहे, सूर्यप्रकाश भरपूर आहे आणि हवामान अनुकूल आहे.
बरं.
तर त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याच्याकडं वळणं आणि सर्वात महत्त्वाचं कांदा बीजोत्पादन जर घेतलं तर त्याचे कांद्याचे जे रेसिड्यू जमिनीत राहतात त्याच्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन जो जमिनीत आज म्हणजे महाराष्ट्रात फार कमी झालेला आहे, म्हणजे जो 1% पाहिजे तर तो 0.30 एवढा कमी झालेला आहे.
बरं. बरं.
काही जमिनीमध्ये 0.5पर्यंत आहे, ते चांगली परिस्थिती आहे. पण जो ऑर्गॅनिक कार्बन ज्याला म्हणतो आपण सेंद्रिय कर्ब, हा जमिनीमध्ये उपलब्ध होण्यासाठी कांदा बीज उत्पादनाचा चांगला उपयोग होतो. म्हणजे ज्या या भाषेमध्ये आम्ही शेतकरी त्याला बेवड म्हणतो, तर ती कांदा पिकाची बेवड सर्वात महत्त्वाची आहे, जेणेकरून की दुसऱ्या उत्पादनासाठी दुसऱ्या पिकासाठी ती जमीन चांगल्या प्रतीची तयार होते.
बरं.
याच्यासाठी कांदा पिकाकडे शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे.
कांदा पिकाच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, याविषयी आपण थोडंसं मार्गदर्शन करावं.
हां, आपल्याकडे भारतामध्ये म्हणजे तिन्ही हंगामात वेगवेगळ्या राज्यामध्ये घेतला जातो आणि विशेषतः महाराष्ट्रात पण तो तिन्ही हंगामामध्ये घेतला जातो. कांदा म्हणजे बीजोत्पादन नाही, कांदा जो पावसाळी ज्याला म्हणतो आपण तो खरीप आणि लेट खरीप म्हणजे उशिरा पावसाळा किंवा अर्ली रब्बी ज्याला म्हणतो आपण मधल्या, तर तो लेट खरीपाचा जो कांदा आहे, पोळ काही याच्यामध्ये म्हणतात त्याला किंवा रांगडा म्हणतात, तर हा आणि एक उन्हाळा किंवा रब्बी, तर ह्या तिन्ही हंगामामध्ये कांदा घेतला जातो आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या जाती आहेत.
बरं. अच्छा. हो हो. बरं.
मला हे हंगाम सांगण्याचं कारण की खरीपाच्या वेगळ्या जाती आहेत, रांगड्याच्या वेगळ्या जाती आहेत आणि रब्बीच्या वेगळ्या जाती आहेत. तर खरीपाच्या जर जाती आपण म्हटलं तर DOGR म्हणजे director of onion and garlic research centre जे आहे आपलं राजगुरुनगर पुण्यामधलं खेडचं, तर त्यांनी त्यांची भीमा डार्क रेड आणि पांढऱ्या कांद्याची भीमा शुभ्रा, भीमा श्वेता, त्याचबरोबर भीमा राज लालमध्ये, तर ह्या खरीप कांद्याच्या जाती आहेत.
हो.
आपल्या राहुरी कृषी विद्यापीठाची फुले समर्थी जात आहे, बसवंत 780 त्यांची जात आहे.
बरं.
तर ह्या खरीप कांद्याच्या जाती आहेत. रांगड्यामध्ये भीमा सुपर असेल, बसवंत 780 असेल आणि आपल्या IIHR Bangalore यांची एक अर्का कल्याण म्हणून एक जात आहे.
बरं. अच्छा.
तर ह्या रांगड्या कांद्याच्या जाती आहेत. आणि उन्हाळ किंवा रब्बी ज्या म्हणतो आपण, तर त्या यांची म्हणजे भीमा शक्ती आहे, भीमा किरण आहे, म्हणजे आपल्या कांदा लसूण संशोधन केंद्राची, आणि राहुरी कृषी विद्यापीठाची N241 आहे.
हो.
त्याचबरोबर म्हणजे आपण नशिबान असे आहोत की कांदा आणि लसूण संशोधन केंद्र भारतामध्ये जे आहेत ते दोन्ही महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यांचे दोन्ही एक कांदा आणि लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर पुणे आणि दुसरं National Horticulture Development Research Centre जे आहे ते नाशिकला आहे, चितेगावला.
हो. बरोबर. हं, हं, हं.
तर ते त्यामुळे आपण म्हणजे आपल्याला इथलं बरंचसं तंत्रज्ञान त्या दोन्ही संस्थेचं इथल्या शेतकऱ्यांना मिळतं. ॲग्रीफाऊंड लाईट रेड आणि ॲग्रीफाऊंड डार्क रेड ह्या खरीप आणि रब्बीच्या दोन्ही जाती आहेत, तर ते आपण वापरू शकतो. आणि विविध संस्थांनी म्हणजे कंपन्या असतील त्यांनी पण आपापल्या यांनी आपापल्या नावाने वेगवेगळ्या जाती निर्माण केलेल्या आहेत. तर अशा बऱ्याचशा 30 ते 40 जाती जवळपास प्रचलित भारतामध्ये आहेत.
हं, हं, हं. कांदा बीज उत्पादनामध्ये शुद्ध बियाणं जर निर्मिती करायची असेल त्याची, तर त्यासाठी काय प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावे?
एखाद्या पिकाचं बीजोत्पादन आपण करतो तर त्याच्यात प्रक्रिया कशी आहे की बी पेरलं की बी तयार होतं किंवा बी येतं त्याला.
हो. हं. हं.
तसं कांद्यामध्ये होत नाही. कांद्यामध्ये दोन पिढ्या लागतात. बी पेरलं की कांदा निर्माण होतो आणि कांदा लावून बी तयार करावं लागते.
बरं.
तर त्याच्यामुळे ते द्विवार्षिक बीजोत्पादन किंवा द्विवार्षिक पीक आपण त्याला फार तर म्हणता येतं.
बरं. साधारण 2 वर्षाचा कालावधी लागतो.
हा कालावधी लागतो.
हं.
हां, काही जातींसाठी, काही जाती त्याच वर्षी तयार होतात, म्हणजे खरीपाच्या ज्या जाती आहेत त्याच वर्षी त्या तयार होतात.
हं. बरं.
आणि बीजोत्पादन किंवा बीजोत्पत्ती जर आपण ज्याला म्हणतो तर याची वेगळी पुन्हा आणखी एक वेगळी स्टेजेस आहेत.
हं.
म्हणजे न्यूक्लियस सीड, ब्रीडर सीड, त्याच्यानंतर फाउंडेशन सीड, सर्टिफाईड सीड आणि ट्रुथफुल सीड.
हं.
तर ह्या बीजोत्पादनाच्या वेगवेगळ्या म्हणजे हे आहेत.
हं, हं.
तर आपण शेतकरी म्हणून जे बीजोत्पादन घेतो किंवा आपल्याला शेतकऱ्याला जे बियाणं लागतं तर हे फाउंडेशन अगोदर तयार करावं लागतं आणि मग नंतर म्हणजे आपलं ब्रीडर आपल्याला ते बियाणं ब्रीडर बियाणं देतो.
बरं.
तर त्या आपल्याला ह्या संस्थांकडून मी ज्यांची नावं घेतली म्हणजे DOGR असेल, कृषी विद्यापीठ असेल किंवा आपलं NHRDF असेल, तर यांच्याकडून आपल्याला त्याचं ब्रीडर बियाणं घ्यावं लागतं आणि ते बियाण्यापासून मग आपल्याला तो कंद तयार करावं लागते, कांदे तयार करावे लागतात आणि ते कांदे तयार केल्याच्या नंतर आपल्याला मग त्याचं बियाणं निर्मिती होते.
हं. हो. जे आहे कांदा बीज उत्पादनादरम्यान विलगीकरणाचं जे अंतर आहे ते किती असावं, त्यासाठी काही अशी मानकं आहेत का किंवा काही नियम आहेत का आखून दिलेले?
हां, हो हो. ज्यावेळेस आपण कांदा ब्रीडर कांदा निर्माण करतो त्यामध्ये फार आपल्याला काही विलगीकरणाचा अंतराची गरज पडत नाही.
हं, हं. बरं.
पण त्याच्यामध्ये निवड पद्धत आपल्याला फार महत्त्वाची असते, कारण ज्यावेळेस आपण रोपं तयार करतो त्यावेळेस पण ते चांगल्या प्रतीचे रोपं, चांगल्या आकाराचे, चांगल्या रंगाचे रोपं आपल्याला निवडायचे असतात. आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस त्याची कांदा निर्मिती करतो तर मग कांदा निर्मिती करीत असताना बीजोत्पादनासाठी आपल्याला सारख्या रंगाचे, सारख्या आकाराचे आणि सारख्या जवळपास वजनाचे.
हं, हं, हं. हं. बर.
मी वजनाचे यासाठी म्हणेल की साधारणतः एक 40 ते 60 ग्रॅमचा कांदा हा बीजोत्पादनासाठी योग्य असतो, किंवा mm मध्ये सांगायचं झालं तर 45 ते 65 mmचा जो कांदा येतो तर हा बीजोत्पादनासाठी योग्य असतो.
बर बर. हं.
कारण आपण जर मोठ्या कांद्याकडे गेलो तर बियाणं जास्त लागतो, अनावश्यक खर्च वाढतो, आणि लहान कांदा जर घेतला तर त्याच्यापासून येणारा जो डेंगळा किंवा शूट आहे तो लहान मिळतो आणि बियाण्याची साईज पण लहान मिळते.
हं. हो. अच्छा.
तर मग येणारा कांदा पण आपल्याला पुढच्या पिढीमध्ये तो लहान मिळू शकतो.
बर.
तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या सारख्या आकाराचे, सारख्या रंगाचे आणि सारख्या वजनाचे कांदे घेणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
तर हे झालं याच्यासाठी हे म्हणजे ही पद्धत की आपल्याला शुद्ध बियाणं मिळण्यासाठी काय करायचं आहे.
काय करावं लागेल?
हां, आणि दुसरा प्रश्न तुमचा जो आहे की तो विलगीकरणाचा.
हं.
तर विलगीकरण अंतर कांद्यामध्ये फार महत्त्वाचं आहे. कारण मी ज्या आत्ता तुम्हाला ज्या स्टेजेस सांगितल्या बियाणे निर्मितीमध्ये, nucleus seed, breeder seed, foundation seed आणि ट्रुथफुल किंवा श्रद्धावान बियाणं, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या स्टेजेससाठी वेगवेगळं विलगीकरण अंतर आहे.
हं. बर.
न्यूक्लियस आणि ब्रीडर हे फक्त त्या ब्रीडरच्या आधिपत्याखाली होतं आणि तिथं तेवढंच तयार होतं.
हं, हं.
त्याला आजूबाजूला दुसरा कुठलाही कांदा किंवा नसू नये किंवा ते असू देत नाहीत, ते आहे.
हं, हं, हं. अच्छा.
पण फाउंडेशन आणि ब्रीडरसाठी साधारणतः 1000 मीटर फाउंडेशनसाठी त्याच्या परिघामध्ये दुसऱ्या जातीचा विजातीय कांदा नसावा.
हं. बरं.
आणि सर्टिफाईड सीडसाठी 500 मीटरपर्यंत त्याचं विलगीकरण, म्हणजे त्या जातीचा सोडून म्हणजे वेगळ्या जातीचा कांदा बीजोत्पादन नसावं. त्याचं कारण असं आहे की जी मधमाशी याचं परागीकरण जास्तीत जास्त मधमाशा करतात.
हं, हं, हं. बरं.
हां, आणि मधमाशीचा परीघ म्हणजे वेगवेगळ्या मधमाशीचं पण वेगवेगळ्या जाती आहेत.
हो, हो.
ट्रॅगोनाचा परीघ कमी आहे, सातेरीचा त्याच्यापेक्षा जास्त आहे, मेलिफेराचा त्याच्यापेक्षा जास्त आहे, आणि आपली गांधील माशी, आपण जी मोठी माशी म्हणतो तिचा आणखीन 1 किलोमीटरचा परीघ आहे.
हं. अच्छा. बरं.
तर मग ती माशी जर त्या विजातीच्या कांदावर बसून आली असेल तर तिचे पुंकेशर येऊन ह्या कांद्यावर येतात आणि याच्यावर त्याचा आउटक्रॉस होतो.
हं. बरं. मग मधमाशी साधारण तिथे जेव्हा येऊन बसते त्या कांदा पिकाच्या फुलावर, त्यावेळेस पुढे काय प्रक्रिया होते?
हां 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 विजातीय कांद्याच्या फुलावरती बसली तर त्यांना कसं आहे, नैसर्गिक पुंकेसर वाहन येण्यासाठी पॉकेट्स असते.
हं.
त्या पॉकेट्समध्ये ते ऑटोमॅटिक तिचे पुंकेसर जाऊन बसतात आणि ज्यावेळेस ती दुसऱ्या फुलावर येते त्यावेळेस त्याचा आउटक्रॉस त्या कांद्यावर होतो आणि मग येणारा जो कांदा आहे तर आपण तर म्हणतो की मी तर अशा जातीचे कांदे लावले होते आणि मग मला बियाणं वेगळं का मिळालं?
हं. हं.
आणि ते कधी कधी काय होतं, आपण म्हणजे याच्यामध्ये शास्त्रीय कारण पण आहे, म्हणजे distance between two genetic era असं जे म्हणतो आपण, तर तसं पण होतं.
हं. हो.
म्हणजे आपण शुद्ध कांदा लावला आणि जर आउटक्रॉस झाला तर तो कांदा लावल्याच्या नंतर दुसऱ्या बीजोत्पादनात किंवा तिसऱ्या बीजोत्पादनाच्या वेळेस तो कांद्यामध्ये वेगळा रंग येऊ शकतो.
बरं. सर, आता कांदा बीज उत्पादनामध्ये काढणी, हाताळणी आणि मळणी या प्रक्रिया आहेत, तर त्या साधारण करण्यासाठी योग्य कालावधी कोणता आणि करताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
हां, जे बियाणाचं फ्लॉवरिंग आज आले तर ते एक महिना अगोदर तयार होतं त्याचं बियाणं. जर समजा एकाच कांद्यामध्ये वेगवेगळ्या दिवशी ते फ्लावर्स येतात किंवा त्याचं पोलन वेगवेगळ्या दिवशी होत राहतं, मग तसं होत असताना ते काय होतं की जो ज्याचं फुल फ्लावरिंग अगोदर येतं ते फुल अगोदर काढायला येतं, म्हणजे तो फुलदांडा.
बरोबर. बरं. हं, हं.
तर तसा तो राखाडी रंगाचा झाला आणि त्याच्यातून जर एक 20% ते 30% बियाणं असं दिसायला लागलं काळं, काढणी योग्य झाला, राखाडी रंग असं आपण समजतो.
तर तो काढणी योग्य आहे असं आपण समजतो. हं.
तर तशाच तर ते एक महिनाभर ती प्रक्रिया चालते. त्याच्यामुळे कांदा बियाणं काढीत असताना ते साधारणतः 2 ते 3 वेळेस आपण ते काढतो, म्हणजे वेगवेगळ्या याच्यानुसार पहिलं काढणीचं बियाणं वेगळं काढायचं, नंतरची तोडणी वेगळी नंतर करायची आलेलं, आणि तिसरी पुन्हा वेगळी करायची.
हं. बरं. हं.
साधारण ते 10-10 दिवसाच्या अंतरानं म्हणजे एक महिन्याचा तो पिरियड होतो. अशा पद्धतीने त्याची काढणी करावी लागते. आणि त्याच्यानंतर सबंध काढणी झाल्याच्यानंतर ते प्रत्येक गोंडे आल्याच्यानंतर सुकवायचे चांगल्या तापमानामध्ये, म्हणजे एकदम तापमानामध्ये नाही, थोडं सावली योग्य तापमानामध्ये ते काढायचे.
हं. बरं. हो.
आणि ते सुकवल्याच्या नंतर ते योग्य म्हणजे बडवायचे किंवा मग आपले जे म्हणजे मळणी यंत्र असतात त्याचे फेरे कमी करायचे आणि त्याच्यावर ते लावायचे, म्हणजे त्याच्यावर ते काढायचं, कमी करायचा.
हं. हं, हं, हं. बरं. त्याचा वेग कमी करायचा.
हां, ताशी त्याचा जो वेग आहे तो कमी करायचा.
अच्छा. हो.
आणि आता त्याच्यात आणखीन काही म्हणजे हे निघलेत की आता आपल्याला याला जे म्हणजे मळणी यंत्र आपण जे वापरतो तर ते कटरचे वापरायचे नाहीत.
हं, हं.
कटर आणि बीटर आत दोन वेगळे प्रकार असतात.
बरं.
तर ते बीटर जे त्याला दाता आहेत ते कटरचे काढले तर सीट कट होण्याचा चान्सेस असतात.
बरं, ते वापरू नये असं आपण.
हां, त्याचं माझं सजेशन असणार आहे.
हां, हां.
आता त्यासाठी ते बीटर्स असले पाहिजेत. आणि आता त्याच्यावर ते लाकडी बीटर्स वापरायचेत, म्हणजे आणखीनच ते त्याला मार कमी बसतो त्या बियाण्याला.
हं. बरोबर. हां.
हां, अशा प्रकारचे म्हणजे प्रक्रिया झाली पाहिजे.
संवेदनशीलपणे ती प्रक्रिया आपल्याला झाली पाहिजे याची काळजी आपण घ्यायची आहे.
हां, काळ घेतली पाहिजे. त्याच्यानंतर मळणी झाल्याच्यानंतर ते बियाणं चांगलं सुकवायचं.
हं.
त्याचं साधारणतः म्हणजे जे मॉइश्चर त्याच्यामध्ये आहे ते 7.5 ते 8 आलं पाहिजे, अशा पद्धतीनं ते सुकवायचं आणि नंतर ते मग वेगळं करायचं. आणि मग ते पुन्हा त्याला ग्रॅव्हिटी सेपरेटरवर घेऊन चांगल्या स्वच्छ बियाणं वापरायचं सारख्या आकाराचं, ज्याचा की वेगरस ग्रोथ चांगला असेल.
बरं. परागीभवन हे तितकंच महत्त्वाचं आहे, ज्याला आपण पॉलिनेशन असं इंग्रजीमध्ये म्हणतो. तर याविषयी आणखीन आपण काय महत्त्वाचे मुद्दे शेतकरी बांधवांना सांगाल?
हां, कांदा हे पूर्ण फुल आहे, म्हणजे त्याचं परागीभवन करण्याची गरज नाही, तरी पण त्याचं परागीभवन करावं लागतं. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक पिकामध्ये पुंकेसर आणि स्त्रीकेसर असतात.
हं. बरोबर.
तर पुंकेसर ज्याला आपण स्टिग्मा म्हणतो तो त्या कांद्यामध्ये नाही आहे, तर ते ज्यावेळेस ते परागीकरण परागकण त्याचे येतात तर ते डायरेक्ट त्याच्या परागवहन नलिकेलाच असं तोंड असतं, त्याच्यावर ते पडले तरच त्याचं परागीभवन होतं.
बरं. अच्छा.
हां, त्याला इंग्रजीमध्ये फॉलिपियन ट्यूब म्हणतो आपण आणि त्याला ओव्हरी असते खाली जोडलेली बीजांडकोश.
बरोबर.
तर त्यामध्ये जर समजा तर ते परागीभवन होण्यासाठी त्याला कीटकाची फार आवश्यकता असते.
अच्छा.
हवा, कीटक अशा पद्धतीनं किंवा त्याला मग मॅन्युअली हाताळणं, पण जास्त क्षेत्रावर असेल तर ते म्हणजे मनुष्याकरवी करणं किंवा ते खर्चिक बाब आहे.
त्रासदायक ठरू शकतं किंवा खर्चिक ठरू शकतं.
हां, त्रासदायक आहे, खर्चिक आहे, म्हणजे उत्पादन खर्च वाढतो. तर त्याच्यासाठी त्याला मधमाशांची फार म्हणजे गरज असते आणि मधमाशांची मदत पण होते.
गरज आहे. अच्छा.
पण आजकाल कसं झालं आहे म्हणजे त्याचा हे पण आहे की कमी होत चालली मधमाशांची.
संख्या कमी होत चालली आहे. हां.
त्याचं कारण आहे की हार्मफुल आपण जे म्हणजे पेस्टिसाईड जे वापरतो, हा कमी झाला, उत्पादन कमी झालं.
बरोबर. त्यामुळे त्यांचा वावर आहे तो कमी आहे.
उत्पादन त्यांचं कमी तेव्हाच होतं की त्यांना परागीकरण कमी मिळतात किंवा त्या मरतात.
बरोबर.
तर त्याच्यासाठी आपल्याला त्या कृत्रिमरित्या मधमाशांच्या पेट्या आणाव्या लागतात.
बरं.
हां, तर त्या पण माझ्याकडे जवळजवळ 250 मधमाशांच्या कॉलनीज आहेत की ज्या म्हणजे त्या आपल्याला परागीभवनासाठी उपयोगी पडतात.
अच्छा. बरं.
पण नॅचरली निसर्गामधल्या मधमाशा पण खूप चांगल्या प्रकारे आणि फुलपाखरं हे ते त्याला काम करतात, पण ते असणं आवश्यक.
बरं. कोणतंही पीक घेताना अर्थात शेतकरी बांधव उत्पादन किती मिळणार हा एक सर्वसाधारण प्रश्न त्यांच्या मनात असतो. तर कांदा बीज उत्पादन व्यवसाय म्हणा किंवा या पिकाकडे जर शेतकरी बांधव वळाले तर साधारण एकरी म्हणा किंवा वार्षिक उत्पादन किती असू शकतं?
बरोबर आहे. कांदा उत्पादनाचे 3 हंगाम आहे, पण बीजोत्पादन फक्त एकाच रब्बीच हंगामात होतं. त्याचं कारण असं आहे की सगळं म्हणजे ज्या तिन्ही जातीचं जे पावसाळी असेल, रांगडा असेल किंवा म्हणजे खरीप, लेट खरीप आणि उन्हाळा कांदा, तर ह्या तिन्ही कांद्याचं बीजोत्पादन फक्त आणि फक्त रब्बीमध्ये होतं.
बरं.
त्याचं कारण आहे की त्या पिकाला उत्पादनासाठी जे हवामान लागतं ते महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामात असतं. मी तापमानाचा जे उल्लेख केला तुम्हाला की साधारणतः 30 ते 40 डिग्री आपण म्हणूयात, 30 ते 40 डिग्रीला ते चांगल्या प्रकारे फर्टाईल होतं आणि ते तापमान आपल्याकडे साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याकडे असतं. आणि त्यावेळेसच आपण रब्बीचा कांदा म्हणजे साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जर कांदा लावला बीजोत्पादनासाठी तो फेब्रुवारीमध्ये फुलोऱ्यात येतो आणि त्यावेळेस ते आपल्याला त्या फलधारणेसाठी ते तापमान अगदी योग्य असतं.
बरं.
तर त्याच्यासाठी कांदा बीजोत्पादन हे फक्त रब्बीतच होतं आणि आपल्याकडे त्या तापमानातच घेतलं जातं.
अच्छा.
आता तुमचा जो दुसरा प्रश्न आहे की उत्पादन कसं होतं कांद्यामध्ये, साधारणतः आपल्याला 1 एकर जर कांदा लावायचा असेल तर 1 टन कांदा लागतो, म्हणजे बेणं लागतं, तर त्याच्यामुळं तो उत्पादन खर्च थोडा जास्त आहे.
की उत्पादन किती असणार? बरं. हं, हं.
म्हणजे 25 ते 30 हजार रुपये आता आजचे रेट जर धरले तर आपण आता 40 रुपये किलो कांदा आहे, म्हणजे 40,000 रुपये टन.
हो.
तर एकरी ते 40,000 म्हणजे त्याला तो खर्च येतो.
हं.
आणि आणखीन एक 20,000 रुपये त्याला 20 ते 25 हजार रुपये पूर्ण म्हणजे लागवडीपासून काढणीपर्यंतचा खर्च आहे हा.
काढणीपर्यंत. हं, हं.
म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण खर्च आला, म्हणजे लागवड आली, खतं आले, त्याच्यासाठी लागणारे औषधं आले, हां, मजूर आले.
हो, मजूर आले. हं.
तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या साधारणतः 20-25 हजार रुपयाचा तो 4 महिन्याचा खर्च असतो.
बरं.
आणि 30 ते 40 हजार रुपये त्याचे कंदाचे म्हणजे त्या बियाण्याचा खर्च असतो.
हो, हो.
हे 60-65 हजार रुपये त्याचे त्या 4 महिन्यासाठी ते खर्च होतात. हा खर्च कांद्याचे रेट जर जास्त असतील तर आणखीनही वाढू शकतो, म्हणजे 80 हजारापर्यंत पण जाऊ शकतो.
बरं. अच्छा. बरं.
हां, तर हे झालं त्याचं खर्च.
अच्छा. हो.
आता उत्पादनामध्ये कमीत कमी 250 ते 400 किलो बियाणं त्याला मिळतं, म्हणजे 2.5 क्विंटल ते 4 क्विंटल बियाणं त्याला मिळतं.
हं.
आणि मार्केटमध्ये आजचे रेट समजा 50 ते 60 हजाराचे रेट प्रति क्विंटल किंवा 400 ते 500 किलो किंवा 500 ते 600 रुपये किलो अशा प्रकारे ते जातं.
बरं.
मग जर समजा त्याला ॲव्हरेज 3 क्विंटल बियाणं झालं तर साधारणतः 1,80,000, 1.5 लाख ते 1,80,000 मिळतात.
हं.
आणि इकडं उत्पादन खर्च जर समजा आपण 70 ते 80 हजार रुपये धरला तर 4 महिन्यामध्ये त्याला एकास एक म्हणजे 1 रुपया लावला तर 1 रुपया मिळतो.
हां. हां. 1 रुपया परत माघारी. अच्छा.
अशा प्रकारचं हे पीक आहे.
शेतकरी बांधवांना आपण संदेश काय द्याल?
कांदा उत्पादक जो आपला पट्टा आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये 40 तालुके आहेत जे की खूप म्हणजे म्हणजे कांदा करतात, तर त्यांच्यामध्ये मी जो विलगीकरणाचा जो प्रश्न केला तर त्याच्यामुळं त्यांनी कांदा जरी चांगल्या पद्धतीने निवडला तरी ते बियाणं होत नाही.
हं.
पण संदेश माझा असाच राहील की त्यांनी कांदा बीज उत्पादन सर्वांनी करावं, ज्याच्यामुळे की जमिनीमधला म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढतो आणि सेंद्रिय कर्ब वाढला म्हणजे त्याची जमीन चांगल्या प्रतीची होते.
हं. हं, हं, हं.
एक शेतकरी म्हणून त्याला त्याची जमीन जिवंत असणं आवश्यक आहे, तर ती जिवंत राहण्यासाठी कांदा बीजोत्पादन फार महत्त्वाचं आहे, एक गोष्ट.
बरं. हं.
आणि दुसरी गोष्ट, कांदा बीजोत्पादन करीत असताना पाण्याची फार बचत होते, हे मी सिद्ध केलेलं आहे.
अच्छा. हो.
तर त्याच्यामुळं कमी पाण्यामध्ये, अत्यंत कमी पाण्यामध्ये आपण कांदा बीजोत्पादन घेऊ शकतो. तर ज्याच्याकडे पाणी कमी आहे त्यांनी पण कांदा बीजोत्पादन घेता येतं, असाच माझा संदेश राहील.
बरं. खरं तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुमच्या एकूण लक्षात आलं असेल, श्री खेडेकर सरांनी आज अतिशय महत्त्वाच्या बाबी आपल्याला कांदा बीजोत्पादन या विषयाला अनुसरून सांगितल्या आहेत. यामध्ये परागीभवनाची प्रक्रिया असेल, विलगीकरणाचं अंतर असेल किंवा वाणांची निवड असेल, या सगळ्या बाबींचा विचार करून जर आपण कांदा लागवड करण्यापूर्वी कांदा बीजोत्पादन आपण आपल्याच शेतामध्ये घेतलं तर बियाणं मिळवण्याचा प्रश्न जो आहे यावर मार्ग आपण स्वतःच काढू शकू, याचा आपण सगळ्यांनी गांभीर्याने विचार करावा. खेडेकर सर, कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखरच मनापासून आभार. धन्यवाद.